गुढे येथील होळेश्वर मंदिरात साहित्याची चोरी. भडगाव तालुक्यातील गुढे सावदे रस्त्यावरील होळेश्वर महादेव मंदिरात साहित्याची चोरी झाली आहे. याबाबत भडगाव पोलीस स्टेशनला दीपक पाटील, राहणार गुढे यांनी तक्रार दाखल केली आहे. तक्रारीत म्हटले आहे की होळेश्वर महादेव मंदिरामध्ये दिनांक सात सप्टेंबर रोजी सकाळी दर्शनासाठी गेले असता त्या ठिकाणी मंदिरातील दीड क्विंटल वजनाची तांब्याची घंटा, मंदिराचा कळस, चांदीचे डोळे, तांब्याची घागर आदी वस्तूंची चोरी झाल्याचे दिसून आले आहे. तसेच शेतातील घराचे कुलूप तोडून सामान अस्ताव्यस्त केले होते. या ठिकाणी येथील सेवेकरी महाराजांसोबत चार पाच दिवसापासून काही संशयित लोक फिरत असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांच्यावर दाट संशय असल्याचा तक्रारीत नमूद केले आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Jalgaon.